वाले कसं काय वडे काढताय हो?
दोस्त आला, त्याच्याकडे लावा.
वडापाव केवढ्याला आहेत?
लाख रुपये.
लाख रुपयाला एक वडापाव. ताज हॉटेल आहे काय हे? हा.
मला तर माहिती.
ताज हॉटेल आहे. अय, लाख रुपयाला वडापाव म्हणतो हे.
ते तुम्हाला आम्ही देतो तसले नखरे लावल्यावर.
लाख रुपयाला वडापाव आहे ना?
नखरे लावल्यावर हा बडबड लावली.
2 लाख रुपये दिले.
पीठ लावूनच पडेल.
पीठ लावून वडापावला?
हे ना.
वडापावला तळणार पीठ लावून?
हा.
हे दिले ना 2 लाख रुपये.
2 लाख रुपयाला वडापाव. 2 लाख रुपयाचं हॉटेलमधलं सामान आहे का रे? होय, हॉटेलमधलं सामान आहे 2 लाख रुपयाचं?
2 लाख?
हो, 2 लाख रुपयाला वडापाव म्हणतो भाई हो.
मी नाही म्हणत, हे गले.
हां. तू म्हणला आता 2 लाख रुपयाला वडापाव.
गिऱ्हाईकने बघितलं, कोणी येईल नाही.
होय ना, वडापाव केवढ्याला रे इथं?
फुकट.
होय ना, वडापाव केवढ्याला आहे? हिने काय मुका झाला कडे.
अर्ध गाव फुकट आहे होय.
अर्ध गाव फुकट आहे का?
हम्म.
हा, इथं कुक्कडपल्ली लाख रुपयाला वडापाव म्हणला.
बडबड लावली बरं का सांगते तुम्हाला.
बडबड.
हा.
बडबड कायची बडबड?
एका दिवशी हात मोडते राव कोणतरी.
गाडी दम टाकतो माझ्या नादाला लावा, चांगलं.
ओय.
काय लावलं का एवढ्यावर कोण येते बघतो.
ते माहीत म्हणलाय कार्यक्रम करतो म्हणलाय.
जाईल. घराचा रस्ता धर.
घराचा रस्ता कुठे आहे?
ती तिकडं कॅमेरा लावा तिकडं.
तिकडं.
का हाणतो?